श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ भक्ती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो अशीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण या व्हिडिओमध्ये भगवंत आपला पाठीराखा कसा होऊ शकतो हे पाहणार आहोत. आपण सामान्य लोक देवासमोर रोज आपल्या अडचणी सांगत असतो. देवाला खूप साऱ्या आपल्या आयुष्यात असणारी संकटे सांगत असतो आणि आपल्याला असे वाटते की देव आपले ऐकत नाही आणि देव आपले कधी ऐकणार, आपल्या इच्छा कधी पूर्ण होणार, आपल्याला या सर्व गोष्टींची हुरहुर लागलेली असते. आपण देवासमोर रोज रडू रडू मागत असतो आणि आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला मिळत नाही. आणि आपण सामान्य लोक हे सुद्धा समजत नाही की आपली भक्ती ही फक्त मर्यादित असते. तरी पण भक्ती ही मर्यादित असली तरी आपले कर्म स्वच्छ असावे, दुसऱ्यांबद्दलची भावना चांगली असायला हवी. आता आपण काही उदाहरणे पाहणार आहोत ज्यावरून आपल्याला हे लक्षात येईल की आपला पाठीराखा हा आपला परमेश्वर असतो. पांडवांना कौरवांनी कपटनीतीने द्यूतामध्ये हरविले. त्यानंतर दुर्योधनाने दुःशासनाला द्रौपदीला ती आता आपली दासी आहे हे कळविण्यासाठी पाठविले व तिला भर सभेत घेऊन येण्यास सांगितले. दुःशासनाला द्रौपदीने विरोध केला असता त्याने तिला फरफटत दरबारात आणून हजर केले. या प्रसंगाने तिला खूप दुःख झाले व आपल्या पाचही पतींना दुःशासनापासून सोडविण्यासाठी तिने हाका मारल्या. परंतु दुर्योधनाचे गुलाम असलेल्या त्यांनी असमर्थता दर्शविली. दरबारात असलेले श्रेष्ठ गुरुजन द्रोणाचार्य, पितामहा भीष्माचार्य यासारखे योद्धेही तिच्या मदतीला आले नाही. शेवटी म्हणून तिने श्रीकृष्णाला मदतीसाठी हाक मारली. श्रीकृष्णाने लगेच येऊन तिची मोठ्या संकटातून सुटका केली. सीतेचे अपहरण झाल्यानंतर सीतेने रामाशिवाय इतर कोणाचाही धावा केला नाही, म्हणून तिच्यासाठी रामाला लंकेत जाऊन तिला सोडवून आणावे लागले.
कठीण प्रसंगी भक्ताने कसे वागावे याचा उत्तम आदर्श म्हणजे आपल्याला माता सीता व माता द्रौपदीने घालून दिला आहे. राजा हरिश्चंद्राला त्याच्या मालकाने मोठा माठ पाण्याने भरावयास सांगितला. कितीही पाणी भ पाणी आणून भरले तरी माठ पाण्याने भरतच नव्हता, कारण प्रत्येक वेळी विश्वामित्र अदृश्य रूपाने माठ रिकामा करीत होते. तरीही हरिश्चंद्र माठ भरण्याचे काम करीत होता. स्वधर्म आचरताना जेव्हा हरिश्चंद्राने पत्नीलाही कर्तव्य म्हणून ठार मारण्यास हात उगारला तेव्हा भगवंताने त्याचा हात वरचेवर धरला. भक्त प्रल्हादाचा वयाच्या मानाने फार छळ झाला. पाच वर्षाच्या या मुलाचा जेव्हा अति छळ झाला व हिरण्यकश्यपूने रागाच्या भरात खांबाला जोरात लाथ मारली तेव्हा भगवंत फुटक्या खांबातून प्रकट झाले व त्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केला. आता आपण जी उदाहरणे बघितली आहेत, ज्यामध्ये आपण बघितले की पाठीराखा आपला हा परमेश्वर असतो, यावरून लक्षात येते की अतीव पक्वचित्ताय श्रद्धा भक्ती युतायच, म्हणजे तुम्ही भक्तीमध्ये अतिपक्व व्हा, म्हणजे मदत हमखास होईलच. तुझे स्मरण करीती त्याचे कष्ट निवारण होती, हे खरे आहे. पण भगवंत भक्ताची कडक परीक्षा पाहतो आणि आपण सामान्य लोक कडक परीक्षेला उतरू शकत नाही. भगवंत मूर्तिरूपाने मंदिरात उभा असतो. कोणी त्याच्यासमोर तक्रारी व गाऱ्हाणी केली तरी तो उत्तर देत नाही. परंतु त्याने वचन दिल्याप्रमाणे जो जसा मला भजतो तसे मी त्याला देतो, हे तो हमखास पाळतो. हेच सामान्य लोकांना समजत नाही. यावरून आपल्याला लक्षात येते की आपला पाठीराखा हा अंतिम म्हणजे परमेश्वर असतो, पण त्यासाठी भगवंत आपली कडक परीक्षासुद्धा पाहत असतो. त्यासाठी आपल्याला आपली भक्तीसुद्धा ही भक्त प्रल्हादासारखी, द्रौपदी मातासारखी, सीतेसारखी असायला पाहिजे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचा दिवस सुखाचा जावो हीच माझी विनंती. श्री स्वामी समर्थ.